M P S C M P S C.
I B P S Marathi व इंग्लिशच्या हुबेहूब पॅटर्ननुसार ऑनलाईन कोर्सेस, e Books आणि टेस्ट सिरीज ABC Education ॲपवर मिळतील. ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार अठरापासून एम पी एस सी या क्षेत्रामध्ये चालू असलेला M P S C Chalta Bolta show आणि आज आपण M P S C Chalta Bolta शोच्या चौथ्या सीझनमधील महाराष्ट्र दौऱ्यामधील पुण्यात असणाऱ्या ध्रुवतारा या अभ्यासिकेमध्ये आलो आहोत. तिसरा प्रश्नसुद्धा बरोबर असेल तर त्या विद्यार्थ्याला मिळणार ए बी सी एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच सध्या महाराष्ट्रभर स्पेशली I B P एसच्या क्षेत्रामध्ये लोकप्रिय असलेलं आशिष भाकरे सरांचं I B P S applied Marathi आणि I B P S applied English ही दोन पुस्तके. चला तर मित्रांनो, चालू करायचा खेळ. चला तर सर्वांसाठी पहिला प्रश्न, मला सांगा, भारतीय राज्यघटनेची उद्देशपत्रिका, भारतीय राज्यघटनेची उद्देशपत्रिका राज्यघटनेचे काय म्हणून ओळखल्या जाते? इकडे विचारूया सरांना आपण.
Magna Carta.
नाही सर, शरीराच्या अंगापैकी एक असं त्याचं उत्तर आहे. नाही तर बघा मित्रांनो, प्रश्नाचं उत्तर आहे राज्यघटनेचे डोके. तर राज्यसेवा मुख्यमध्ये दोन हजार तेराला विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. तर प्रश्न असा आहे की भारतीय राज्यघटनेची उद्देशपत्रिका हे राज्यघटनेचे काय म्हणून ओळखले जाते आणि त्याचं उत्तर आहे राज्यघटनेचे डोके. चला तर पहिला प्रश्न पुन्हा एकदा सर्वांसाठी, कृपया समोर येऊन जा मॅडम, सर्वांना समान संधी मिळाली पाहिजे, मुलींना मुलांना. या सावलीत या, या या मॅम, या ना या ना पुढे या. तर मला पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न, मला सांगा, मुंबईचा सिंह म्हणून कोणास ओळखले जाते?
Firozshah Mehta,
Firozshah Mehta Mehta असं सरांचं उत्तर आणि उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या उद्या सरांसाठी. या सर पुढे या, या पुढे. तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर आता आपल्याला बरोबर मिळाले. आता सरांना आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर, तुम्ही कोणत्या राज्याने भारतात कोणत्या राज्याने भारतात प्रथमतःच मध्यान्ह भोजन योजना सुरू केली?
मद्रास, Tamil Nadu.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या उद्या सरांसाठी. तर तामिळनाडू असं या प्रश्नाचं उत्तर आहे. तर सर नाव आपलं?
Patil Praful.
तर प्रफुल्ल पाटील सरांनी पहिल्या दोन्ही प्रश्नाची अचूक उत्तर आपल्याला दिली आहेत आणि सरांनी जर आता तिसऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर दिलं तर सरांना मिळणार एबीसी एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच आशिष भाकरे सरांचं I B P S applied Marathi आणि I B P S applied English ही दोन पुस्तके. चला तर सरांना आता आपण तिसरा प्रश्न विचारूया.
सर मला सांगा, तुमच्यासाठी करंट अफेअरचा प्रश्न आहे. भारतातील पहिले क्वांटम कम्प्युटिंग कम्प्युटिंग आधारित दूरसंचार नेटवर्क, भारतातील पहिले क्वांटम कम्प्युटिंग आधारित दूरसंचार नेटवर्क कुठे कार्यान्वित करण्यात आले?
ऑप्शन आहेत काय?
ऑप्शन नाही सर, ऑप्शन दिलं तर आपल्या खेळाला मजा राहणार नाही, इंटरेस्ट राहणार नाही. सर बघा, भारतातील एकदम प्रसिद्ध शहरांपैकी एक शहर आहे. पुन्हा एकदा प्रश्न सांगतो.
बेंगलोर.
नाही, बेंगलोर याचं असं उत्तर नाही आहे सर. इकडे येते कोणाला? नाही सर, इकडे
दिल्ली.
दिल्ली. प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होत्या सरांसाठी. या सर पुढे या. या. तर प्रश्न असा होता मित्रांनो, बघा सर्वांनी लक्ष द्या. या ना सर पुढे या. भारतातील पहिली क्वांटम कम्प्युटिंग आधारित दूरसंचार नेटवर्क लिंक कुठे कार्यान्वित करण्यात आली? त्याचं उत्तर आहे दिल्ली. चला तर पुन्हा एकदा सरांना आपण पहिला प्रश्न विचारूया. मला सांगा, येऊन जा ना, समोर येऊन जा. सध्या संपूर्ण भारतामध्ये जोरावर असलेला मुद्दा म्हणजे M S P. M S पीचा फुल फॉर्म काय आहे मित्रांनो? Minimum support price. तर मिनिमम सपोर्ट प्राइसशी निगडीत सरांसाठी दुसरा प्रश्न आहे. मला सांगा सर, भारत सरकारद्वारे भारत सरकारद्वारे महत्त्वाच्या पिकांच्या किमान आधारभूत किमती म्हणजेच एम एस पी कधी जाहीर केल्या जातात? एम एस पी कधी जाहीर केल्या जातात? कृपया कोणी कुजबूज करू नये, सरांसाठी प्रश्न आहे. सरांना जर नाही आलं तर मी तुमच्याकडे वळतो. ज्यांना येत असेल त्यांनी हातवर करा. एम एस पी कधी जाहीर केल्या जातात? इकडे वळूया आपण सरांकडे.
पेरणीपूर्वी जाहीर केलं जातं.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या उद्या. या सर पुढे या, या या ना, पुढे या ना. तुम्हाला अधिकारी लागल्यानंतर सर दररोज कॅमेरा फेस करायची वेळ येऊ शकते आणि ती वेळ लवकरातच यावी, लवकरात लवकर यावी अशी आम्ही आशा करतो. तर सर तुमच्यासाठी दुसरा प्रश्न असा आहे, मला सांगा, केसांना करडेपणा येण्याचे मुख्य कारण काय? केसांना करडेपणा येण्याचे मुख्य कारण काय? कुजबूज करू नका सर,
विटॅमिन, एक एक सेकंड सांगू, विचार तर करतो थोडा, विचार तर करतो एवढं.
सांगा सर, विचार करा सर, काही हरकत नाही.
कॅरोटीन.
एकंदरीतपणे मला उत्तर सांगा, म्हणजे ज्यामध्ये सर्वच घटक इन्व्हॉल्व झाले पाहिजे असं त्याचं उत्तर आहे. आणि राज्यसेवेला आलेला प्रश्न आहे हा, राज्यसेवा मुख्यला. ज्याला येत असेल त्यांनी हातवर करून ठेवा, ठीक आहे.
नाही, माहीत नाही मला.
माहिती नाही, इकडे पळूया आपण.
कॅरोटीन.
एकंदरीतपणे संपूर्ण उत्तर द्या मला. फक्त कॅरोटीन असं याचं उत्तर नाही. कॅरोटीन एक घटक आहे. हा, नाही
मेलेनिन.
नाही तर बघा मित्रांनो, याचं उत्तर असं आहे, तुमचं उत्तर बरोबर आहे, परंतु केसांना करडेपणा येण्याचे मुख्य कारण म्हणजे योग्य व्हिटॅमिन्सची कमतरता. तर योग्य व्हिटॅमिन्सची कमतरता, कारण कुठल्याही एका व्हिटॅमिनमुळे, ठीक आहे, केसांना करडेपणा येत नाही. ठीक आहे, राज्यसेवा मुख्यला आलेला हा प्रश्न आहे. ठीक आहे, तर बघा सर्वांना पुन्हा एकदा चांदीचा नाणं जिंकण्याची पहिली संधी. आणि प्रश्न असा आहे, मला सांगा मित्रांनो, ओझरखेड आणि पालखेड, ओझरखेड आणि पालखेड ही धरणे कोणत्या जिल्ह्यात आहे? सांगा सर.
नाशिक.
नाशिक असं सरांचं उत्तर आहे आणि काय वाटतं उत्तर बरोबर आहे? तर मग जोरदार टाळ्या उद्या मित्रांनो सरांसाठी. या सर पुढे या. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो नाशिक. तर ओझरखेड आणि पालखेड ही धरणे आपल्याला नाशिक जिल्ह्यात पाहायला मिळेल. तर सरांसाठी आता दुसरा प्रश्न आपण घेऊया. मला सांगा सर तुम्ही, जे एन वन विषाणू कोरोना कोरोनाच्या प्रकारचा, म्हणजे जे एन वन नव्याने पुन्हा जो कोरोनाचा व्हेरियंट आला होता, तर त्या जे एन वन व्हेरियंटचा पहिला रुग्ण भारतात कोणत्या राज्यात आढळला?
केरळ.
केरळ असं सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. जोरदार टाळ्या होत्या सरांसाठी. या सर पुढे या ना, या ना इकडे. तर सरांना आपण सरांचं नाव विचारून घेऊया सर.
शुभम माने.
तर शुभम माने सरांनी पहिल्या दोन्ही प्रश्नाचं अचूक उत्तर दिलं आहे आणि ते थेट जाऊन पोहोचले आता चांदीच्या नाण्यापर्यंत. तर बघूया सर आता चांदीचा नाणं जिंकण्याची. तर मित्रांनो बघूया आता सर चांदीचं नाणं जिंकण्याची सुवर्ण संधी दोन्ही हाताने स्वीकारतील का? तर सर तुमच्यासाठी तिसरा प्रश्न, मला सांगा सर तुम्ही, पडघवली पडघवली या कादंबरीचे लेखक कोण सर? मित्रांनो तुम्ही तुम्ही सर्वांनी तलाठीची एक्झाम दिली का आत्ता सरळ सेवा? तर त्यामध्ये बऱ्याच आपल्याला पुस्तक आणि लेखक हे प्रश्न विचारण्यात आले होते, तर त्यामुळेच हा प्रश्न आहे सरांसाठी.
नामदेव ढसाळ.
नाही सर, नामदेव ढसाळ असं याचं उत्तर नाही. इकडे ते मुलींमध्ये कोणाला?
यशवंतराव चव्हाण.
नाही सर,
पडघाली पु ल देशपांडे.
नाही सर. तर मित्रांनो याचं उत्तर आहे गोनी दांडेकर. तर गोनी दांडेकर यांनी पडघवली ही कादंबरी लिहिली होती. तर मित्रांनो बघा, मी M P S C म्हणेल, तुम्ही चालता बोलता म्हणायचं, ठीक आहे. तर M P S C, M P S C, M P S C. चला तर चालता बोलता तुम्हा सर्वांसाठी पहिला प्रश्न, तर मला सांगा, केंद्रीय माहिती आयोगाचे केंद्रीय माहिती आयोगाचे पहिले मुख्य माहिती आयुक्त कोण होते? केंद्रीय आयोगाचे पहिले मुख्य माहिती आयुक्त कोण होते? इकडे येते सर, या साईडला येते सर. तर बघा मित्रांनो, याचं उत्तर आहे श्री वजाहत हबीबुल्ला. श्री वजाहत हबीबुल्ला हे केंद्रीय माहिती आयोगाचे पहिले मुख्य माहिती आयुक्त होते. ठीक आहे. तर सर्वांसाठी पहिला प्रश्न, मला सांगा, C B I C B आयची स्थापना कोणत्या साली आणि कुठे करण्यात आली होती? सी बी आयचं फुल फॉर्म काय आहे मित्रांनो? तर मला सांगा, सेंट्रल ब्युरो इन्व्हेस्टिगेशन डिपार्टमेंटचं स्थापना कोणत्या साली करण्यात आली होती? नाही सर, ज्या वर्षी नागालँड या राज्याची स्थापना झाली होती ते वर्ष आहे त्रेसष्ट. तर त्रेसष्ट असं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. तर सर्वांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. परंतु सामूहिक उत्तर मिळाल्यामुळे सामूहिक उत्तर मिळाल्यामुळे हा प्रश्न आपण बाद करू आणि सर्वांना पुन्हा एकदा पहिला प्रश्न विचारू. फक्त हातवर करा. मला सांगा, एका कुटुंबात दोनच मुले, ठीक आहे, एका कुटुंबात दोनच मुले असावीत असे कोणत्या राष्ट्रीय लोकसंख्या धोरणात नमूद करण्यात आले होते? दोन हजार उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. सरांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. या सर, या पुढे या. बघा, सामूहिक उत्तर आपण एकदा बात करू, दोनदा बात करू, पण जो विद्यार्थी एकदा माझ्या नजरेत आला तर त्याला चांदीचं नाणं जिंकण्याची संधी आपण प्रदान करू. कारण कसं आपल्याजवळ वेळेची कमतरता असते आणि कसं सध्या उन्हाचा पारा फार वाढतोय, त्यामुळे आपण ध्रुवताऱ्याच्या विद्यार्थ्यांना लवकरात लवकर मोकळं करूया. तर सर तुमच्यासाठी तुमच्यासाठी सर दुसरा प्रश्न. हो सर, आपल्या बघा आपल्या राज्यसेवा आणि कंबाईनचा जो सिलेबस आहे त्या सिलेबसमधीलच आपले प्रश्न आहे. तर सरांसाठी दुसरा प्रश्न, मला सांगा सर, विषुववृत्ताला दोन वेळा छेदून जाणारी विषुववृत्ताला दोन वेळा छेदून जाणारी नदी कोणती?
लोणी.
नाही सर, इकडे वळूया आपण. नाही, विषुववृत्ताला दोन वेळा छेदून जाणारी इकडे. तर बघा मित्रांनो, याचं उत्तर असं आहे, याचं उत्तर आहे ॲमेझॉन नदी.
परंतु परंतु नाही सर, तुम्ही नक्कीच सांगितली होती, पण सामूहिक उत्तरमुळे आपण हा प्रश्न बाद करतो. कृपया मित्रांनो सामूहिक उत्तर देऊ नका. ॲमेझॉन नदी ही जगातली सर्वात मोठी नदी आहे, ठीक आहे, आणि विषुववृत्ताला ती दोनदा छेदून जाते. तर बघा सर्वांसाठी पुन्हा एकदा पहिला प्रश्न, मला सांगा क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा केंद्रशासित प्रदेश कोणता? लडाख असं सर्वांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊ द्या मित्रांनो सरांसाठी. तर खरंच मित्रांनो ध्रुवतारा अभ्यासिकेमधील विद्यार्थ्यांचा अभ्यास खरंच खूप छान आहे. तर पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न, फक्त यावेळेस हात वर करा मित्रांनो. महाराष्ट्रातील पहिली विजेवर चालणारी रेल्वे कोणत्या दोन शहरांदरम्यान ठिकाणादरम्यान सुरू करण्यात आली? महाराष्ट्रामधील पहिली विजेवर चालणारी रेल्वे कोणत्या दोन शहरांदरम्यान सुरू करण्यात आली होती? इकडे सर.
मुंबई ते भायखळा.
नाही सर, इकडे सांगा.
ठाणे ते मुंबई.
ठाणे ते मुंबई ही पहिली ट्रेन चालू झाली होती. इकडे मुलींमध्ये बघूया आपण. हं? कुर्ला काय?
कुर्ला स्टेशन नाही कुर्ला.
कुर्ला काय? कुर्ला आणि सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होत्या सरांसाठी. या सर पुढे या. तर मुंबई ते कुर्ला, मुंबई ते कुर्ला एकोणीसशे पंचवीस साली भारतातील पहिली विजेवर चालणारी ट्रेन चालू झाली होती. आणि भारतातील सर पहिली ट्रेन
एकोणीसशे त्रेपन्नमध्ये.
तर अठराशे त्रेपन्न की एकोणीसशे त्रेपन्न? अठराशे त्रेपन्न साली मुंबई ते ठाणे या ठिकाणी भारतातील पहिली रेल्वे चालू झाली होती. हा प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर आपल्या जवळपास सर्वांना माहीत आहे, पण यथा कदाचित जर प्रश्न आला की पहिली विजेवर चालणारी रेल्वे कुठे, तर त्याचं उत्तर काय आहे मित्रांनो? मुंबई ते कुर्ला. चला तर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर तुम्ही, महाराष्ट्रात जांभी मुदा प्रामुख्याने कोणत्या दोन जिल्ह्यांमध्ये आढळते? कृपया कोणी सामूहिक उत्तर देऊ नका. जर सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊया सरांसाठी.
सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी.
सर या सर पुढे या थोडं. सर नाव आपलं?
अमित महाकाळकर.
अमित. तर अमित सरांनी पहिल्या दोन प्रश्नाचं अचूक उत्तर दिलंय आणि तिसऱ्या प्रश्नाचं जर अचूक उत्तर त्यांनी दिलं तर त्यांना मिळणार एबीसी एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच I B P S applied Marathi आणि I B P S applied English ही दोन पुस्तके. आणि आपल्या प्रेक्षकांना सुद्धा जरी पुस्तके लागत असेल तर कृपया तुम्ही संपूर्ण माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, चेक करू शकता. तर सर तुमच्यासाठी तिसरा प्रश्न चांदीच्या नाण्यासाठी आपण घेऊया. मला सांगा सर, आधुनिक भारतातील प्रश्न आहे, आधुनिक इतिहासावरील प्रश्न आहे, ठीक आहे. इतिहास वाचत असता सर तुम्ही? वाचावंच लागते, आवड नसली तरी. तर सर तुमच्यासाठी पहिला प्रश्न, मला सांगा सर, स्वातंत्र्योत्तर भारतात, ठीक आहे, प्रश्न नीट आहे का मित्रांनो? स्वातंत्र्योत्तर भारतात मुंबईतून प्रथम प्रकाशित होणारे मराठी दैनिक कोणते? हात वर करा.
बॉम्बे हॉलर्ड.
नाही सर, स्वातंत्र्योत्तर भारतात नाही. इकडे कोणाला?
लोकसत्ता उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊ द्या सर्वांसाठी पुन्हा एकदा. Thank you sir, खूप चांगल्या प्रकारे उत्तर दिलेत तुम्ही. सामूहिक उत्तर दिल्यामुळे आपण हा प्रश्न बाद करू आणि पुन्हा एकदा नवीन फेरी नवीन प्रश्नासह सर्वांसाठी. तर मला सांगा, नाही सर, सो चांदी जणांना देण्यासाठीच आलोय आम्ही, ठीक आहे. फक्त विषय हाच आहे की तुम्ही ती संधी स्वीकारता का, ठीक आहे. आणि प्रश्न आपल्या दैनंदिन अभ्यासामधलेच आहे, ठीक आहे. असं तर असा तर प्रश्न नाही की सांगा नरेंद्र मोदीच्या आईच्या बाबाचे भाऊ कोण, ठीक आहे. तर आपल्या अभ्यासामधलेच प्रश्न आहे, राज्यसेवा कंबाईनला आलेले प्रश्न आहे आणि करंट अफेअरचे प्रश्न आहे. तर हे जर असं समजा जर मी तुम्हाला आज चाळीस प्रश्न विचारले आणि चाळीसपैकी जर तुम्हाला फक्त चार प्रश्न आले तर कुठेतरी आपला अभ्यास कमी पडतोय असं आपण समजू शकतो. आणि जर चाळीसपैकी चाळीसपैकी तुम्हाला किमान पंधरा जरी प्रश्न आले तर आपण असं समजू शकतो की आपला अभ्यास सध्या बरोबर चालू आहे. आणि सपोज करंट अफेअर असो, आधुनिक भारताचा इतिहास असो किंवा विज्ञानावरील आधारित प्रश्न असो, तर कोणत्या विषयाचा आपल्याला अभ्यास अजून वाढवावा लागेल असा आरसासुद्धा आपण या शोद्वारे म्हणजे पाहू शकतो, असं स्वतःला म्हणू शकतो. चला तर पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न, मला सांगा मिठाची नदी येते कोणाला? प्रश्न नीट ऐकून घ्या मित्रांनो, फक्त हातावर करा, सामूहिक उत्तर देऊ नका. जेवढं तुम्ही सामूहिक उत्तर द्याल तेवढंच तुमचं काय होईल, नाही वेळ वाया जाईल तुमचा, चांदीचं नाणं आणि वेळ सुद्धा लांब जाईल. तर बघा मित्रांनो, मिठाची नदी म्हणून कोणती नदी प्रसिद्ध आहे? इकडे
लुणी.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, लुणी नदी ही मिठाची नदी म्हणून फेमस आहे. तर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. तुमच्यासाठी सर दुसरा प्रश्न असा आहे, मला सांगा मुक्तागिरी धबधबा, मुक्तागिरी धबधबा. सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होत्या सरांसाठी. तर पूर्ण प्रश्न पूर्ण प्रश्न विचारण्या अगोदरच सरांनी एकदम थेटपणे आणि एकदम तत्परतेने प्रश्नाचं उत्तर दिलंय. मुक्तागिरी धबधबा हा अमरावती जिल्ह्यामध्ये आढळतो. तर सर्वां सरांसाठी तिसरा आणि चांदीच्या नाण्यासाठीचा प्रश्न, तर मला असं वाटते सरांना पुन्हा एकदम सरांना आणि आपल्या प्रेक्षकांना आपण चांदीचं नाणं दाखवून देऊया, जेणेकरून विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास नक्कीच वाढेल. बघा तर मित्रांनो, विद्येचे प्रश्न विचारण्या अगोदर आपण सरांना त्यांचं नाव विचारून घेऊया. सर नाव?
योगेश कांबळे.
तर योगेश कांबळे सरांनी पहिल्या दोन प्रश्नाचं अचूक उत्तर दिले. आता आपण बघूया सर चांदीचं नाणं पटकावतील का. तर सर तुमच्यासाठी तिसरा प्रश्न, मला सांगा युनेस्कोने युनेस्कोने दोन हजार तेवीसचा आंतरराष्ट्रीय शिक्षण दिन कोणत्या देशातील मुली आणि महिलांना समर्पित केला?
भारत.
नाही सर, भारत असं याचं उत्तर नाही. आपण इकडे वळूया.
अफगाणिस्तान.
अफगाणिस्तान अगदी बरोबर उत्तर आहे मित्रांनो. सरांसाठी जोरदार टाळू द्या. या सर पुढे या. तर बघा मित्रांनो, सध्या आपल्या सर्वांनाच माहिती आहे, सध्या आपल्या सर्वांना माहिती आहे की सध्या अफगाणिस्तानवर तालिबानचा कब्जा आहे आणि तालिबानचा कब्जा असल्यामुळे तेथील महिला आणि मुलींना फार शिक्षणाच्या सोयीसुद्धा कमी आहे. तर युनेस्कोने दोन हजार तेवीसचा शिक्षक दिवस हा अफगाणिस्तानमधील मुली आणि महिलांना समर्पित केला. तर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. असं प्रश्न रिपीट नाही झाला पाहिजे, त्यामुळे थोडा वेळ लागतोय मला. नाही सर, जे झाले तेच प्रश्न आहे, फक्त हे पी वाय क्यूमधील आहे. जर कदाचित तुम्ही पी वाय क्यू सॉल्व्ह केले असेल तर नक्कीच तुम्हाला यापैकी प्रश्नाचं उत्तर येईल. तर झालेलेच प्रश्न आहे. तर मला सांगा सर, आधुनिक भारताचा पहिला राष्ट्रीय कवी म्हणून कोण प्रसिद्ध आहे?
रवींद्रनाथ टागोर. राष्ट्र आधुनिक भारताचा
नाही सर, कृपया शांतता बाळगा मित्रांनो. आधुनिक भारताचा पहिला राष्ट्रीय कवी होण्याचा मान,
डेरिन डी हेनरी इंग्लिश कवी डेरिन डेरिन का काय ते हेनरी डेरिन जिओ का काय तरी.
शांतता बाळगा मित्रांनो. सरांना कदाचित काही हरकत नाही, सरांचं उत्तर बरोबर आहे. डेरिजिओ असं त्या कवीचं नाव आहे मित्रांनो. आणि जोरदार टाळ्या उद्या. कसं आहे, सरांना आठवलं, फक्त ते एक्झॅक्ट नाव त्यांना घेता आलं नाही, पण तो आपला शो असल्यामुळे तेवढा आपण कट आपल्या शोमध्ये करू शकतो, काही हरकत नाही. तर सरांना आता चांदीच्या नाण्यासाठी स प्रश्न, सर त्या अगोदर नाव आपलं.
शुभम माने.
तर शुभम माने सरांसाठी चांदीच्या नाण्याचा प्रश्न. जर सरांनी तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर यावेळेस आपल्या ध्रुवतारा अभ्यासिकेमध्ये पहिलं चांदीचं नाणं जाईल. तर सर तुमच्यासाठी तिसरा प्रश्न असा आहे, मला सांगा सर, वनस्पतीच्या वाढीसाठी वनस्पतीच्या वाढीसाठी एकूण किती अन्नद्रव्यांची आवश्यकता असते?
अन्नद्रव्यांचे का सोळा.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊ द्या. तर सरांनी शेवटी तर ध्रुवतारा अभ्यासिकेमध्ये शुभम माने सरांनी तीनही प्रश्नाची अचूक उत्तरं देऊन पटकावलं आहे चांदीचं नाणं. त्याबद्दल सरांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि तर आपल्या ध्रुवतारा अभ्यासिकेच्या संचालिका गौरी मॅम, गौरी मॅमना अशी मी विनंती करतो की त्यांनी शुभम माने सरांना चांदीचं नाणं आणि तसेच आशिष भाकरे सरांचं I B P S applied Marathi आणि I B P S applied English हे पुस्तक प्रदान करावं सर. मित्रांनो, तसेच मी आपल्या महाराष्ट्राचे सर्वांचे लाडके जीवन आघाव सर आणि तसेच आशिष भाकरे सर अशी सुद्धा त्यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा पुढे यावं आणि सरांना हे द्यावं.
पुस्तक पाहिल्यावर लोक
मॅम, हो. अथक परिश्रमानंतर अँकरच्या तसेच विद्यार्थ्यांच्या चांदीचं नाणं शेवटी शुभम माने सरांनी पटकावलं, तर त्याबद्दल आपण सरांचं दोन मिनिट मनोगत विचारून घेऊया सर.
धन्यवाद. <laughs>
धन्यवाद सर. त्यापुढे सर,
काय अभ्यास केल्यानंतर
अभ्यास केल्यानंतर
अभ्यास केल्यानंतर उत्तरे आपोआप.
अभ्यास केल्यानंतर यश मिळतंच मित्रांनो, यामध्ये काहीच दुमत नाही. आपल्या शोविषयी आणि आज कसं वाटला, एन्जॉयमेंट कसा झाला तुम्हाला, काय थोडी भीती वाटली, काय उत्साह वाटला, अजून कसं वाटलं, काही नवीन?
उत्साह वाटला उत्साह वाटला उत्साह वाटला. प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी तेवढीच विचार करण्याची जास्त संधी मिळाली आणि उत्तर देण्याचा लाभ मिळाला आणि त्यामुळे बक्षीस मिळालं.
आणि विदाऊट ऑप्शन आपले प्रश्न होते, ते चांगला आहे की वाईट आहे?
चांगलं आहे.
चांगला आहे, तर हरकत नाही मित्रांनो. शुभम माने सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. तर मित्रांनो, हो सर येऊ शकता तुम्ही. तर अशा प्रकारे आता सध्या ऑलरेडी ठीक आहे ना, किती टाईम, व्हिडिओ किती वेळ झाला, वीस मिनटं झाले, ठीक आहे. हो, तर बघा मित्रांनो, सध्या आपला एम पी चालता बोलता सीझन चारचा महाराष्ट्र दौरा चालू आहे आणि सध्या आपण आहोत पुण्यामध्ये आणि जवळपास आपण पुण्यामध्ये आपल्या पाच अभ्यासिका झाल्या आहेत आणि इथून पुढे आपल्याला अजून एक दोन अभ्यासिका घेऊन आपल्याला नाशिककडे निघायचं आहे आणि त्यामुळे महाराष्ट्र दौरा दौरा असल्यामुळे आणि वेळेच्या कमतरतेमुळे आपण आजचा शो इथेच आपण थांबूया. परंतु त्या अगोदर परंतु त्या अगोदर इथेच मी जमलेल्या सर्व मित्रांना सांगू इच्छितो की बघा, आपला जो शो आहे M P S C Chalta Bolta या नावाने यूट्यूबवरती अवेलेबल आहे आणि चॅनलचं नाव आहे आपल्या A B C film, परंतु A B C film हे डायरेक्ट सर्च होत नाही, A B C films म्हणून आहे. तर तुम्ही सर्वांनी आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून घ्या एम पी एस सी चालता बोलता. आणि जवळपास इथून दोन महिन्यांनी, ठीक आहे, महाराष्ट्र दौरा चालू असल्यामुळे वेळ लागतो यूट्यूबवरती व्हिडिओ यायला आपल्या, तर दोन महिने जवळपास आपल्याला लागणार आहे.
आणि इथे आपल्या सर्व व्ह्युअर्सना मी असं सांगू इच्छितो की तुम्हाला सुद्धा जर तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या शहरात तुमच्या अभ्यासिके शो घ्यायचा असेल, तुम्ही संपूर्ण माहिती आम्हाला डिस्क्रिप्शन सॉरी कमेंट बॉक्समध्ये टाका, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या, आम्ही नक्कीच येऊन तुमच्या लायब्ररीमध्ये शो घेऊ. आणि तुम्हाला सुद्धा जर मित्रांनो I B P S applied Marathi तसेच I B P S applied English ही पुस्तक लागत असेल तर त्याची संपूर्ण माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आणि तुम्हाला जर ई बुकच्या स्वरूपात लागत असेल तर त्याची लिंक आणि ॲपची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तर कृपया तुम्ही जाऊन चेक करा. आणि तर मित्रांनो, आता भेटूया आपण पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत thank you.